नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. अं, रात्रीचे वाजले तर साडे दहा आणि मी आहे चारकोपमध्ये. आणि चारकोपमध्ये मागी गणेश जयंती अजून चालू आहेत, म्हणजे सात दिवसाचे गणपती अजून बाकी आहेत. तर अं, आम्ही आता मी ऋषी आहे, माझ्यासोबत ऋषी आहे आणि दादा आणि आशिष पुढे गेलेत. आम्ही आता भजनाला जातोय इथले इथेच चारकोपमध्येच. तर आता तुम्हाला भजन पण दाखवतो आणि चारकोपमध्ये सगळे गणपती पण दाखवतो. आता आम्ही जातो, आधी पहिलं बघूया म्हणजे काय करणार आहेत, मला पण माहित नाही आयडिया. आधी पहिलं काय आहे ऋषी, काय आहे पहिलं भजन आहे की नंतर आपण फिरणार?
आता इथे अं, इथे विघ्नहर्ताला भजन करूया पहिलं आणि मग फिरूया.
ओके, आम्ही आधी आधी भजन होणार आणि त्याच्यानंतर मग आम्ही रात्री सगळे गणपती चारकोप मधले फिरणार.
Ashwini Bhadwalkar, Aaradhya Dhanawade three thirty five room number nineteen.
आता आहे इथे चारकोपचा Shri Vighnaharta या ठिकाणी आहे आणि इथे आतमध्ये ना बक्षीस समारंभ चालू आहे आणि यांच्या एंट्रन्सला मस्त असा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावला इथे.
Deepti Kamble यांनी स्टेजशी संपर्क साधावा.
आणि आता पण खूप पब्लिक आहे आतमध्ये.
महेंद्र धाडे यांनाही विनंती आहे की त्यांनी स्टेजकडे यावे.
त्यांचे बक्षीस समारंभ चालू आहे, त्यांच्या गेम वगैरे होते. तर हा आहे एंट्रन्स. आता आम्ही आतमध्ये जातो. मध्ये आलोय आणि या ठिकाणी त्यांचे अ, बक्षीस समारंभ चालू आहेत.
सेकंड प्राइज आहे Rishika Salunke three thirty five room number twenty two.
आणि हा आहे चारकोपचा श्री विघ्नहर्ता. मी आणि ऋषीच आहेत, दादाने कुठे काही बाहेर गेलं वाटतं, ते येतील.
पोटॅटो रे.
काय भेटलं तुला?
हो नाही.
कसलं काय भेट?
Third prize आहे Aaradhya Waghmare three thirty five room number eleven.
आमचे बुवा इले आमचे. हा
नंबर लावून ठेव.
Rohan Patil यांना विनंती आहे की त्यांनी आराध्याला मेडल द्यावे.
हा लावतो. ते बुवा बुवा इले आहेत आमचे, आशिष गोगाडे बुवा. हे नादवड्याचे पण बुवा इलेले आहेत आहे.
Three thirty five room number eleven. Rohan Patil यांना विनंती आहे की त्यांनी
तर आमचं भजन आहे, तर आम्ही भजन करणार आहोत.
ट्वेल्व फॉर्टी ट्वेल्व फॉर्टी
आणि सुंदर अशी मूर्ती
विधी दळवी यांनी स्टेजशी संपर्क.
मग
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
मला पण इथे बोलवलंय मेडल द्यायला. दादा स्टेजवर गेलाय.
तुषार आणि शिवानी साळसकर, साळसकर आणि सारस.
मंडळ आहेत आणि आता आम्ही इथे भजनाला बसतोय.
आहे एवढं दरवर्षीचीच माणसं आहेत.
ही आमची सगळी मंडळी. मी पहिल्यांदाच आलो इथे भजनाला.
खाली गेला रे, हा पाय ठेवला की.
हे दादा आता नाल वाजवणार आहे, तर पीठ लावून घेतोय.
ज्याच्या कृपेचा मज लाभ झाला,
ज्याच्या कृपेचा मजला बनाला
जन्मांतरीचा गुरुराज आला.
जन्मा
जन्मांतरीचा गुरुराज आला. कृष्ण राम कृष्ण बोल बोला माझ्या मना, राम कृष्ण राम कृष्ण बोल बोला माझ्या मना, राम कृष्ण राम कृष्ण बोल माझ्या मना, राम कृष्ण राम कृष्ण बोल बोल माझ्या मना, राम कृष्ण राम कृष्ण बोल बोल माझ्या मना, राम कृष्ण बोल बोल माझ्या मना, राम कृष्ण राम कृष्ण बोल बोल माझ्या मना, राम कृष्ण राम कृष्ण बोल बोल माझ्या मना, राम कृष्ण राम कृष्ण बोल माझ्या मना, राम कृष्ण बोल बोल माझ्या मना, राम कृष्ण राम कृष्ण बोल बोल माझ्या मना, राम कृष्ण राम कृष्ण बोल.
या शुभवेळी लक्ष्मी येते घरा, लक्ष्मी येते घरा. देवारातील या समयी वाट पुढे सारा, वाट पुढे सारा.
तुम्ही येता का? धाडलं बोलावलं जणू साई न ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली ज्ञान आज्ञा मला मी
तुम्ही येता का साई भेटायला, तुम्ही येता का?
रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज साई शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला.
पालख्या निघाल्या काल पायी शिर्डीला.
बोलवलं जनुसाईनं ये म्हणाला तो पालखी घेऊन ते
बांधवानो,
तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
माझ्या भजनी
बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
देव पाहिला का? देव पाहिला का?
माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
ए यशोदा ए यशोदेचा ए यशोदेचा कृष्ण बघितला कोणी बघितला बोला श्री गजानन.
देवा अलीकडे मला पलीकडे नदी भरली, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
भजन संपलंय तर आता ते अं, फ- गणपती बाप्पाचे एक मूर्तीचा फोटो फ्रेम देऊन सत्कार करतायत. बुवा वाजपी आणि सगळे तरकरी. मित्रांनो, आम्ही आता भजन करून चारकोपचा सम्राट या ठिकाणी आलोय. तर ही त्यांची गल्ली आहे. लाइटिंग वगैरे पूर्ण गल्लीवर केली आहे, झेंडे वगैरे लावले आहेत मस्त असे. तर अं, आम्ही आधी जातो आता. आम्ही दादा आशिष आहे, शुभम आहे, परत अं, ऋषी आहे. बघ, हे दोघे जण इथे आलेत.
मला आता आपलं मला ओळखते काय
साडेबारा वाजले तरी अजून पब्लिक आहे. चारकोपचे सगळे रात्रीचेच फिरतात सगळे गणपती.
मल्हारी थीम आहे.
एकदम अं, मल्हारवाली थीम केली केली आहे. चारकोपचा सम्राट हा आता इथून जाईल आणि तिथून बाहेर यायला आहे.
हे बघ, मूर्ती बघ.
हो, खूप सुंदर मूर्ती आणि खूप हाईटने मूर्ती आहे. त्यांनी त्यांची छोटी मूर्ती बसवली आहे म्हणजे दर्शनासाठी. आणि या साईडला मोठी मूर्ती आहे. आलोय चारकोपच्या राजाच्या इथे आणि ह्या चारकोपच्या राजाचे एंट्रन्स आणि ही गल्ली आहे.
किती वर्षाने येतोय. एकदा आपल्या ह्याच्याही आलेलो, फोटो काढायला आलेलो यायला लागले
आम्ही आज सगळे चारकोप मधले सगळे गणपती फिरायचं ठरवलंय, तर मग सगळेच फिरतोय.
तेव्हाच आलेलो लास्ट. हे पण अशी ही वाली टाईल्स घेऊन.
मित्रांनो, आम्ही आता आलोय चारकोपच्या राजाच्या दर्शनाला. तर अं, हा भव्य दिव्य असा एंट्रन्स आहे आणि खूप मोठा मोठा असा गेट बांधलाय आणि या साईडला त्यांनी पार्किंगसाठी पण तयार केलंय. आम्ही आता इथून आतमध्ये जातोय. हा एंट्री आहे इथून. ते सिक्युरिटी गार्ड वगैरे पण ठेवलेत. चला.
आता रात्र आहे त्याच्यामुळे गर्दी कमी आहे. संध्याकाळचं वगैरे आला तर या ठिकाणी गर्दी भेट गर्दी भेटते. या या ठिकाणी पाण्यामध्ये पण एक बाल गणेश ठेवलेला आहे.
इकडे.
हा जाऊ जाऊ.
दाखव ना.
हा बघा, या साईडला छोटी मूर्ती पण एक बसवली आहे म्हणजे दर्शनासाठी. आणि ही मेन मूर्ती चारकोपचा राजा
ही मूर्ती ही मूर्ती खास दगडूशेठ गणपती इथून पू- पूजा करून घेऊन आलेले आहे.
पुण्यातून.
हा, पुण्यातून.
आम्ही आता इथे आहोत सेक्टर आठ ला आहोत आणि या ठिकाणी जंगल आहे पूर्ण, थंडी भरपूर आहे. आणि या साईडला पण अजून तीन गणपती आहेत, दोन आहेत दोन. तर आम्ही ते दोन गणपती बघणार आणि त्याच्यानंतर घरी जाणार. आज पूर्ण चारकोप फिरायला ठरवलंय. चारकोप चिंतामणी प्रवेशद्वार. आता आम्ही प्रवेश करतो इथून आतमध्ये.
चिंता चिंतामणी नाही आहे.
इथे दोन हजार सोळा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत सगळ्या मूर्त्यांचे फोटो या बॅनरवर लावलेत. मी आता आतमध्ये जातोय आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. चिंतामणीची मूर्ती, चिंतामणीची एक छोटी मूर्ती इथे बसवली आहे आणि या साईडला मोठी मूर्ती आहे.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार.
पहिले आम्ही लहान असं जत्रेसारखं वाटतंय, सगळी दुकानं विकायला.
सोडा बघ, इकडे सोडा होता मोबाईल सगळं पियाला. इकडे स्वीट पटॅटो, इकडे पटॅटो आहे ते टेस्ट वाला.
सोडा हे बघ, काय तुला खायचं आहे?
दावेला सुद्धा पटॅटो खाल्ला असता आपला, काहीतरी खाल्लं असता.
जत्रे गेला काय?
ते गरम.
मी आहोत ते चारकोपचा पेशवा, त्याचं दर्शन करायला आलोय. आणि या ठिकाणी यांनी छोटे छोटे असे कंदील लावलेत लाईटचे, तर चांगले वाटतात. आल्यासारखं वाटतं रे कणकवलीत महोत्सव. हा आशिष,
हेच तो बोलतो कणकवली महोत्सव.
कंदील मस्त लावले त्यांनी आणि बाहेर असं फुल एकदम जत्रा टाईप केलाय. स्वामी समर्थांची मूर्ती इथे लावून ठेवलेली आहे.
मस्त वाटतं इकडे एकदम.
इथे असं काहीतरी आहे की वरती आणि खाली, तर बघूया काय.
ओ अच्छा, इथून वरतून आम्ही आता ही ही गॅलरी आहे छोटीशी अशी गॅलरीमध्ये इथून वरतून दर्शन आणि इथे खाली पण जाऊ शकता. इथे खाली हे वरती आता मी बोललो तसं हे वरतून फोटो, ही लाईन आहे वरतून अशी आणि या साईडून आपली खाली येते. आणि इथे पण एक छोटी मूर्ती ठेवली आहे दर्शनासाठी. लाइटिंग पासून डेकोरेशन खतरनाक बनवलंय, दोन्ही साईडून पूर्ण लाईट केलंय चारी बाजूने. चारकोप मध्ये खूप गणपती आहेत. आता चारकोपचा परमेश्वर या ठिकाणी आलोय.
पूर्ण टिश्यू पेपरची मूर्ती, टिश्यू पेपरची.
टिश्यू पेपर पासून बनवलेली मूर्ती आहे पूर्ण. तर बघूया आपण कशी आहे. हा लाइटिंग वगैरे खूप मस्त केली आहे.
आज गोरेगावला पण तो गणपती मस्त होता पूर्ण.
हे बघा या ठिकाणी लिहिलेलं आहे चारकोप मधील भव्य टिश्यू पेपर मूर्ती बनवणार पहिले मागी गणेशोत्सव मंडळ. तर मित्रांनो आम्ही आता चारकोपचे सगळे गणपती फिरून वगैरे झालेत आणि आम्ही आता निघतोय. तर सगळ्यांना आता बाय बाय करतो आणि आम्ही पण आता निघतो इथून घरी जायला. तर थंडी पण खूप वाजले, तसा रात्रीचे दोन वाजले. हा तर आजचा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अडीच वाजले. ए अडीच वाजले, अडीच अडीच वाजले, अडीच.
अडीच वाजले, अडीच वाजले. तर आजचा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच. धन्यवाद.